हॅलो फ्रेंड्स, चॅनलवर तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला दीक्षाभूमी दाखवणार आहे. ॲक्च्युली दीक्षाभूमी आतमधने कशी दिसते, काय आहे त्यात, म्हणजे काय नेचर आहे ते सगळं दाखवणार आहे तिकडचं. तर आता आम्ही ऑन the way आहे. तर बघा दीक्षाभूमी ये बघू शकताय तुम्ही, आम्ही जस्ट पोचलोतच. तर इथे पार्किंगची जागा खूप मोठी आहे. तुम्ही जर बाईक, कार सगळं घेऊन आले असणार तर इथे पार्किंग करू शकताय आरामात मस्तपैकी. आणि आम्ही इकडच्या गेटने असं सरळ जाणार आहे आता. आणि जे म्हणजे ॲटो किंवा ओला वगैरे करून येतात त्यांना दुसरीकडनं गेट आहे, तिकडनं एंट्री आहे, मेन एंट्री तिकडनं आहे. पण इथे गाडी पार्क केल्यामुळं आम्ही डायरेक्ट इकडनंच चाललोत. तर तुम्ही बघू शकता इथे किती सुंदरपैकी आम्ही पोचलेलो आहोत. आणि बघा इथे बुक डेपो हे आपलं सगळं बघा किती सुंदरपैकी. इथे फोटो शूट पण करू शकताय तुम्ही. आणि इथे चप्पल स्टँड आहे, 2 रुपये घेते फक्त. आरामात चप्पल आपली येतपर्यंत व्यवस्थित राहते तिथं. आणि इथे दीक्षा देतात आपल्याला प्रमाणपत्रासहित. आणि कुणाला जर दीक्षा घ्यायची असेल तर घेऊ शकताय, प्रमाणपत्रासहित देतात. आणि इथे आम्ही चाललो आहे दीक्षाभूमीच्या आत. तर खूप असं खूप म्हणजे वेगळं फील होते आत गेल्यावर, तुम्हाला दिसेलच. आतमध्ये शूटिंग करणं अलाउड नाही आहे, बट मी आहे ना काय आहे, मला असं कॅप्चर करायला खूप भारी वाटते कॅमेऱ्याने. आणि खूप चोरून चोरून मी कॅप्चर केलेलं आहे तुमच्यासाठी फक्त मित्रांनो. आणि हे काका अखेरच्या श्वासापर्यंत इथेच मी गाणं म्हणणार यांचं हे बोलणं आहे. आणि हे कितीतरी वर्षापासनं हे काका रोज दीक्षाभूमीला येतात, दिवसभर गाणं म्हणतात आणि जातात बिचारे आपल्या घरी. मग खूप मस्त वाटते असं स्टार्टिंगलाच आपल्या भीमाचे गाणे ऐकायला मिळतात, ते पण यांना दिसत नाही. आणि हे पिंपळाचं झाड आपलं एवढं मोठं, ते उन्हाने जरा सुकलेलं आहे, पण बघू शकताय किती सुंदर नजारा आहे आपल्या दीक्षाभूमीचा. तर मी बघा आत आली आहे. स्टार्टिंगला पोलीस वगैरे असतात म्हणून मोबाईल तर बंदच होता. मग मी आतमध्ये हळूहळू कॅप्चर करत आहे चोरून चोरून, तुम्ही बघू शकताय.
माझं बघून मग सगळेच करत आहेत. <laughs> थोडीशी हिंमत, बट खूप याच्याने शूट करत आहे. नो फोटोग्राफी प्लीज लिहिलेलंच आहे इथे, बट तुम्हाला दाखवायचं म्हणल्यावर काही ना काही तर करायलाच पाहिजे मित्रांनो. बघू शकता किती शांत प्लेस आहे, खूप मस्त आहे. तर एक मी इंटरेस्टिंग गोष्ट दाखवणार आहे, इथे काय आहे तुम्हाला नक्की दाखवते. तर इथे बघा, खूप म्हणजे खूप मोठा असा प्लेस आहे. शांतता आपण जिथे म्हणतो, आपण शांतपणे बसून मेडिटेशन करू शकतो इथे, किंवा वंदना करू शकतो आपली. इथे भंतेजी बसलेच आहेत बघा, पुस्तक वाचत बसले आहेत मस्तपैकी. तर खूप मस्त प्लेस आहे इथे, तुम्ही आरामात बसू शकता शांतीने आणि इथे जास्ती आवाज करायचं नसतेच. आणि छोटे छोटे मुलं आहेत तर आवाज होतेच थोडा ना थोडा, बट आम्ही खूप एन्जॉय केला इथे. आणि एक तास तरी आम्ही इथे बसलोत मस्तपैकी शांतीने आणि मग आणि परत शूट केला. बट बघू शकताय खूप भारी वाटते इथे. कोणी जर दीक्षाभूमीला यायचं विचार करत असेल तर नक्की या तुम्ही. बाहेरच्या गावात नसणार तर काही अवघड नाही आहे इथे. या तुम्ही नागपूरला रेल्वे स्टेशनमधनं डायरेक्ट मिळते. तर बघू शकताय मस्ती. आणि चला मी तुम्हाला काहीतरी दाखवते आता. तर खूप स्पेशल आहे हे, आपल्या डॉक्टर बाबासाहेबांची जर्नी इथे सगळी दाखवलेली आहे. तर मी तुम्हाला एक एक करून सगळं दाखवते. तर हे बघा आपली लिटल दीक्षाभूमी, हे बघा सगळे फोटोज त्यांचे लागलेले आहेत, सगळे त्यांचे जे काही त्यांनी केलेत मोमेंट त्यांचे सगळे इथे कॅप्चर आहेत आणि सगळं लिहिलेलं आहे याच्यावर काय काय आहे काय नाही. बघू शकताय बाबासाहेब.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि. धम्मं शरणं गच्छामि.
सङ्घं शरणं गच्छामि। दुतियंपि बुद्धं शरणं गच्छामि। दुतियंपि धम्मं शरणं गच्छामि। दुतियंपि संघं शरणं गच्छामि। तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि। तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि। तृतीयंपि संघं शरणं गच्छामि। पाणातिपाता वीरमणि सिक्खापदं समाधियामि। अदिन्नदाना वीरमणि सिक्खापदं समाधियामि।
तर इथे आपल्या बाबासाहेबांची जर्नी सगळी दाखवली आहे. ही लास्ट त्यांचं 6 डिसेंबरचा फोटो. आणि इथे मी वर आलेली आहे. दीक्षाभूमीचा वरचा एरिया जो आपला खूप मोठा प्लेस आहे. इथे किती पण लोक किती पण येऊ दे, इथं त्यांची अरेंजमेंट होते. खूपच शांतीपूर्वक अशी जागा आहे. नक्की या तुम्ही, भेट द्या. आणि दीक्षाभूमीला तर यायलाच पाहिजे आपल्याला. जय भीमवाल्यांची शान आहे आपली दीक्षाभूमी. आणि दीक्षाभूमी आपलं सर्वस्व आहे, आपल्यासाठी खूप महत्त्वाची जागा आहे. आणि इथे बघा किती सुंदरपैकी अशी मूर्ती ठेवलेली आहे भगवंत बुद्धांची आणि खूप भारी आहे.
मुलं माझी मम्मी ही बुद्ध भगवान आहेत असं म्हणत आहेत, तर हो म्हणली, हे आपले भगवंत आहेत. तर बघू शकताय तुम्ही असा हा एरिया आहे वरच्या साईडचा, खूप मोठा आहे. इथे किती पण लोक येऊ दे, खूप व्यवस्था होते इथे आणि खूप भारी आहे. तर नक्की येऊन बघा दीक्षाभूमीला, मन शांत होते, मन तृप्त होते आणि ही एकमेव अशी जागा आहे. आपलं दीक्षाभूमी आपलं सगळं काही आहे. तर व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला? मी आतमधनं सगळं शूटिंग करून दाखवलेली आहे, तर कसा वाटला नक्की सांगा. आणि इथे कोण NCCचे हेड आलेले आहेत बघू शकताय. दीक्षाभूमीला रोज असे कोण नाही कोणी कोण नाही कोणी येतच राहतात. तर इथे फोटो सेशन होते दीक्षाभूमीच्या समोरच. एक कॉपी फक्त 50 रुपये घेतात, पण फोटो खूप मस्त काढतात. पूर्ण दीक्षाभूमीचा व्ह्यू येते मागच्या साईडला बॅकग्राऊंडला. तर आम्ही परत निघालो आता सगळं फिरून. तर जेवढं शक्य झाले मी तेवढं तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला मित्रांनो. तर इथे बघा, जसं आपण बाहेर पडतो मेन गेटने, तर इथे खूप सुंदर सुंदर अशा मूर्त्या आहेत पितळ्याच्या. तुम्हाला जर पाहिजे असणार तर इथे खूप सुंदर सुंदर मूर्त्या, फोटोज मिळतात, नक्की घ्या. तर इथे बघा खूप मोठी कॉलेज आहे आपली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कॉलेज आहे ही, खूप मोठी कॉलेज आहे. आणि पिल्लू माझा कंटाळलेला आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसणार तर सबस्क्राईब करा. आणि शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.